मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. राहता शहरात नव्यानं धाडीवाल परिवारानं सुरू केलेल्या नमो मेन्सवेअर या वास्तूचा भव्य उद्घाटन सोहळा माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राहता शहरात गेल्या अनेक वर्षापासून धाडीवाल परिवार वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे. आज त्यांनी नव्यानं नमो मेन्सवेअर, इनरवेअर, ॲक्सेसरीज या वास्तूंची नवीन सुरुवात केली. या फर्मचं उद्घाटन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. धाडीवाल परिवाराच्या वतीनं डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर तसेच सर्व सन्माननीय नगरसेवक यांचाही सन्मान करण्यात आला. या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, पारस धाडीवाल यांच्या कुटुंबाचं मनापासून अभिनंदन करतो. नमो मेन्सवेअरच्या माध्यमातून राहता शहराच्या औद्योगिकीकरणाला हातभार लागणार आहे. येणाऱ्या काळात राहता शहर औद्योगिक शहर म्हणून ओळखलं जाईल. पुढील 2 वर्षात या शहरात निर्माण होणारी प्रत्येक वास्तू राहत्याच्या निश्चित व्यवसायात निश्चित भर पडेल, असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील, नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, सर्व सन्माननीय नगरसेवक, त्याचप्रमाणे अशोक धाडीवाल, प्रकाशलाल धाडीवाल, रमणलाल धाडीवाल, सतीश धाडीवाल, पारसशेठ धाडीवाल, जोगीलाल धाडीवाल, अजित गाडीवाल, प्रवीण धाडीवाल, ललित धाडीवाल, कमलेश धाडीवाल, सुनील धाडीवाल, कल्पेश धाडीवाल, शुभम धाडीवाल, आनंद धाडीवाल, यश धाडीवाल, संदेश धाडीवाल, निलेश धाडीवाल, त्याचप्रमाणे संचेती सुराणा, पृथ्वीराज सुराणा, पोपटशेठ चोरडिया, सौरभ सुराणा, महावीर सुराणा, लालचंद पिपाडा, तेजराज पिपाडा, रमणलाल पिपाडा, मंडलेचा परिवार, विशाल मुलवघर, भन्साळी परिवार नाशिक आदी यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाप्रसंगी राजू शेठ भन्साळी, गोटूशेठ रायसोनी, नंदलाल डोंगरवाल, प्रवीण शेठ रुणवाल, सुनील पिपाडा, विरेश रुणवाल, राजेंद्र बाबळे, सर्व सन्मान्य नगरसेवक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण सर्व नमो या मेन्स वेअरच्या भव्य उद्घाटन सोहळ्यासाठी जमलो आहोत. आजच्या या विशेष प्रसंगी आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या माननीय मुख्य पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत करताना मला अत्यंत आनंद आणि गौरव वाटत आहे. अशा या थोर व्यक्तिमत्वाच्या सानिध्यात आजच्या आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे, हे आपल्यासाठी खरोखर अभिमानास्पद आहे. आपल्या व्यस्त दिनक्रमातून वेळ काढून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत. त्यांच्या अनुभवातून आणि विचारातून आम्हाला नक्कीच नवीन ऊर्जा व दिशा मिळेल याबद्दल कोणतीही शंका नाही. माननीय खासदार डॉक्टर सुजय दादाजी विखे पाटील, माननीय नगर अध्यक्ष डॉक्टर स्वाधीनजी गाडेकर व सर्व उपस्थित सर्व प्रतिष्ठित लोकांचे मी श्री पारस मोहनलालजी धाडीवाल व संपूर्ण धाडीवाल परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत करत आहे. धन्यवाद.
खरं तर पारस शेठ आणि त्यांच्या सर्व परिवाराचे मी खरं तर मनापासून अभिनंदनही करतो. आणि आज खरं तर लग्न सराई फार मोठी आहे, पण हे वेळ मी देऊन बसलो होतो आणि म्हणून मग मला या ठिकाणी यावं लागलं. आज नमो मेन्सवेअरच्या माध्यमातून राहत्या शहराच्या औद्योगिकरणाला एक फार मोठा हातभार या परिवाराच्या वतीने लावण्यात येत आहे. आणि जसं आपण सांगितलं आणि ठरवलेलं आहे की राहता आता औद्योगिक शहर म्हणून ओळखलं जाणार आहे आणि पुढच्या 2 वर्षामध्ये या शहरामध्ये निर्माण होणारी प्रत्येक वास्तू, मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असलेल्या कॉम्प्लेक्सचं नूतनीकरण असो, पोलीस स्टेशन, ऑफिसेस, ग्रामीण रुग्णालय, 2 वर्षानंतर राहत्याला निश्चित जेवढे उद्योग आज या ठिकाणी चालू आहे त्यामध्ये किमान 25 ते 30% भर झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी व्यक्त करतो. आज या नमो मेन्सवेअरच्या उद्घाटनाप्रसंगी धारीवाल परिवाराला मी माझ्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी आलात, आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.